जाऊ दे, जाऊ दे. थांबा, थांबा. काढलेत. क्रांती बघा हो.
छत्रपती संभाजी महाराज की जय!
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
इकडून घे ना. हा, इकडे समोर.
ताई, इकडे बघा.
हां.
भयातून मुक्ती मिळाली जनाना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. जिजामाऊली गे तुला वंदना. जशी पार्वती ती प्रिया.
कदम महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय. जय.
जय जिजाऊ, जय जिजाऊ. धन्यवाद.
नमन माझे जिजामाते, आज आहे त्यांची जयंती. थोर पुरुषाची माता थोर पुरुषापेक्षा थोर असावी लागते. थोर पुरुषाची माता थोर पुरुषापेक्षा थोर असावी लागते. या विधानाचा खरेपणा दाखविणारे उदाहरण म्हणजे जिजाबाईंचे जीवन होय. ती शूर बापाची लाडकी मुलगी, नरवीर पतीची लाडकी बायको आणि थोर मुलाची आई होती. वाघाची आई म्हणायला काळीज वाघिणीचच लागते. वाघाची आई म्हणायला काळीज वाघिणीचच लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे सदैव माझी मान झुकते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे सदैव माझी मान झुकते.
खाली मान घालून चालावं असं कधी वागू नका, एवढंच सांगणं होतं माझं. आणि मुलींना लक्षात ठेवा की स्वतःना निर्भीड राहा, स्वतः स्वतः काहीतरी करण्याची ताकद ठेवा. आपल्याला काही लग्नच नाही आहे, लग्न अजिबात नाही आहे. आपल्याला सुद्धा स्वतःला घडवायचं आहे. स्वतः इथं येऊन बोलता सुद्धा आलं पाहिजे मुलींना की स्वतः काय आहे. एकदा तुम्ही बोलायला लागला मन मोकळे, तुम्हाला समजेल की आयुष्य नक्की काय आहे. नुसतं किचनमध्ये राहून, घरात राहून, हे मोबाईलमध्ये राहून कुणाशी बोलणं वगैरे हे तर चालूच असतं, पण स्वतःमध्ये काहीतरी घडण्याची क्षमता ठेवा. कारण की आत्ताचं जे जनरेशन मी पाहते, कारण की येणारा हा कलयुगच आहे, कारण की सगळेच बिघडत चाललेत. त्यामुळे स्वतःला सुद्धा वाटलं पाहिजे की आयुष्यात की मी काहीतरी करावं, काहीतरी ठेवावं. पण आता इथे
हे करावं. मॅडम, अशी विनंती करते. 25 जानेवारी हा एक राष्ट्रीय मतदार दिन म्हणून आपण साजरा करतो. त्या दिनाच्या निमित्ताने एक औचित्य साधून आपण एक मॅरेथॉन नक्की आयोजित करूया. मॅडम, ताई त्याबद्दल आपल्याला सहकार्य मिळेल आणि सर्व मुली त्याच्यात असलेल्या महिला आहेत, या सर्वांनाही त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील आणि एक चांगला मॅरेथॉन कार्यक्रम आपण घेऊया त्या दिवशी.